जागर आदिशक्तीचा या कार्यक्रमात मी तुमची होस्ट पल्लवी मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. वेगवेगळ्या क्षेत्रातील कर्तृत्ववान दुर्गांना आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून भेटतो आहोत. आजच्या भागात जी दुर्गा तुमच्या भेटीला येणार आहे, खरं तर प्रत्येक क्षेत्रात महिलेने आपलं वेगळं अस्तित्व निर्माण केलं आहे, कारण तिच्यामध्ये असलेलं कौशल्य. पण नियोजन आणि मॅनेजमेंट याची सुरुवात तर घराच्या पासूनच होते, म्हणून तिला गृहिणी आणि उत्तम होममेकर म्हटलं जातं. पण हेच नियोजन आणि मॅनेजमेंट जेव्हा करिअर स्वरूपात लोकांसमोर येतं तेव्हा मात्र ही जर्नी थांबत नाही आणि त्याहीमध्ये निष्ठा आणि कष्ट असतील तर एक वेगळं वलय त्याला पाहायला मिळते. अशाच सावी इव्हेंट अँड मॅनेजमेंटच्या संचालिका सविता राम कुटे आपल्या या कार्यक्रमात आज आल्या आहेत. हार्दिक स्वागत करते ताई.
नमस्ते.
कशी आहेस?
मस्त, खूप छान.
खरं तर जसं मी आधीच उल्लेख केला की महिला म्हटली म्हणजे तिच्या घरातल्या सगळ्या गोष्टी टापटीप ठेवणं आणि इथनंच ते मॅनेजमेंट सुरू होतं. परंतु एक या क्षेत्रामध्ये येणं म्हणजे सावी इव्हेंट अँड मॅनेजमेंट, तू बरेच इव्हेंट सक्सेस केलाय. दर्शक हो, एक उत्तम दर्जाच्या वृत्तपत्राला त्या संयोजिका म्हणून काम करतात आणि त्या माध्यमातून अनेक महिलांना त्यांनी व्यासपीठ निर्माण केलंय. याची सुरुवात कधी झाली?
अ, जवळपास चार वर्षापासनं मी अ, वृत्तपत्राला जॉईन झालेली आहे. पण त्याआधी माझं एक गारमेंटचं छोटंसं शॉप होतं. अ, आधीपासनं महिलांना एकत्रित करणं, महिलांना एक संघ करून ठेवणं, मैत्री जोपासणं हा गुण होताच. त्याच माध्यमातून फक्त गप्पा न होता काहीतरी महिलांसाठी काहीतरी करावं हा उद्देश डोक्यात ठेवून एक उडान शक्ती मंच म्हणून एक माझं स्वतःचं वैयक्तिक व्यासपीठ मी सुरू केलं होतं.
स्थापित केलं होतं.
हां, स्थापित केलेलं होतं. अ, त्याच्या माध्यमातून एक अ, छान अपॉर्च्युनिटी आली. मग अ, एक वृत्तपत्रासोबत जोडली आणि आता हा पुढचा प्रवास चालू आहे.
हा जो प्रवास आहे हा लक्षवेधी आहे आणि प्रत्येक महिला जिच्यामध्ये नृत्य कौशल्य असेल किंवा गायन कौशल्य असेल, त्यासोबतच सौंदर्य स्पर्धा असेल, असे अनेक विषय ताईंनी आपल्या कारकिर्दीत हाताळले आहेत आणि हाताळत आहेत. आता पुढे काय उपक्रम असतील ही उत्सुकता सगळ्या अकोलेकरांनाच लागून असते की आता नवीन काय असणार आहे. पण नक्कीच एक महिला म्हणून तुला आव्हानं येत असतील, काय आव्हानं शेअर करशील?
जसं एखाद्या सक्सेसफुल पुरुषांच्या मागे महिलेचा हात असतो, तसाच एखाद्या महिलेच्या मागे पण पुरुषांचा हात असतो.
बरोबर.
पुरुष म्हणजे आतापर्यंतचं माझं अ, वैयक्तिक मत असं असेल की पुरुष तुम्हाला खूप सपोर्ट करतात, पण कुठेतरी महिला महिलांना खेचण्याचा प्रयत्न करतात. तर अ, बऱ्याचदा असं झालेलं आहे सोबत. पण चला, आपण कसं आहे, let go करून पुढे चालत राहतो, पुढे आपलं काम करत राहतो. निष्ठेने आपलं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे.
सगळ्यात मोलाचा असा त्यांनी या याच्यातनं विचार प्रकट केलाय की आव्हानं महिला म्हटले की येतील आणि त्यातल्याही त्यात एक कर्तृत्ववान महिला जेव्हा समोर जात असते तेव्हा महिलांमध्येच ती चुरस लागलेली असते की पाय खेचणे. ॲक्च्युली हे स्पष्ट वाटत असेल, पण आता मला असं वाटतंय जागर नवशक्तीचा आणि जागर आदिशक्तीच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक महिला जेव्हा एका महिलेच्या पाठीमागे खंबीर उभी राहते तेव्हा तो प्रवास अधिक गतिमान होतो. आता या पुढचा मला असं विचारावंसं वाटेल की रात्री अपरात्री आपले इव्हेंट्स कंप्लीट होतात, ठीक आहे, संपत असतात, पण तुझे एक नियोजन त्या बाबतीत कसं असतं की परिवार आणि तुझं इव्हेंट मॅनेजमेंट याची तू सांगड कशी घालते?
मी प्रत्येक महिलेला अ, अजिंक्य भारतच्या न्यूजच्या मार्फत सांगू इच्छिते की सर्वात पहिल्यांदा प्रायोरिटी तुम्ही तुमच्या फॅमिलीला द्या. जॉब किंवा बिझनेस सेकंडरी राहील, पण अ, सर्वात महत्त्वाचं तुम्ही फॅमिलीला खुश ठेवा. फॅमिली तुम्हाला नक्कीच सपोर्ट करणार आहे. आणि तसंच माझं की माझे मुलं, माझे मिस्टर यांचा नेहमीच मला खूप भरभरून प्रतिसाद असतो. जो जेव्हाही माझा इव्हेंट असेल, माझे मिस्टर इव्हेंट सुरू होण्यापासून तर इव्हेंट संपेपर्यंत माझ्यासोबत असतात.
वा,
याच्यापेक्षा अजून काय पावती असायला पाहिजे?
बरोबर.
आणि अ, तुम्ही फॅमिलीला वेळ द्या, फॅमिली नक्कीच तुम्हाला सपोर्ट करेल. प्रत्येक महिलेने फॅमिली जोपासूनच सर्व कार्य करावे.
सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी इथे सांगितलं आहे की तुमच्यामध्ये जेव्हा जिद्द असते आणि चिकाटी असते काहीतरी करण्याची, तेव्हा तुमचं कुटुंब अति सपोर्ट तुम्हाला करतं. आणि सगळ्यात महत्त्वाची प्रायोरिटी आपलं कुटुंब. जेव्हा कुटुंब सोबत असेल, त्याचा पाठिंबा असेल, शुभेच्छा असतील, तर तो प्रवास अधिक सुखकर आणि रोमांचक होत जातो असं म्हणायला हरकत नाही. ह्या सविताताई कुटे ज्या आहेत त्या सावी इव्हेंट अँड मॅनेजमेंटच्या संचालिका असून त्या माध्यमातून अनेक उपक्रम घेत असतात. होळीचे पण उपक्रम आपण घेतले आहेत, त्यानंतर अनेक जे स्पर्धा असतील त्यासोबतच मी सांगितलं आहे की वृत्तपत्राला त्या संयोजिका म्हणून एका महिला क्लबच्या व्यासपीठाच्या असून तिथे सुद्धा अतिशय उत्कृष्ट असं काम आहे. परंतु आता पुढे मला तुला असं विचारावंसं वाटेल की परिवार आणि मॅनेजमेंट याची तर तू आम्हाला सांगड सांगितलेली आहे, पण आता अडचणीकडे आपण वळूयात. कारण अडचणी ज्या आहेत म्हणजे हा प्रवास करत असताना काय ड्रॉबॅक आले आणि तू तुला तू त्याला कसं ब्रेक थ्रू मध्ये कन्वर्ट केलं? म्हणजे नक्कीच कधी कधी आपल्याला असं वाटतं की निराशा होते.
बिलकुल बिलकुल. हे अ, जी महिला नऊ महिने बाळ पोटात ठेवते आणि त्याला जन्म देते आणि त्याला जन्म दिल्यावर त्याला वडिलांचं नाव लावते, ती महिला कुठेही काहीही करू शकते. ड्रॉबॅक असतील किंवा अजून काही जे पण अडथळे येत असतील ते पार करून महिलेमध्ये एवढी ताकद दिलेली आहे देवाने की ती कोणत्याही ड्रॉबॅकला न हारता जोमाने काम करेल.
हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही त्यामागची शक्ती आहे की किती ब्रेकडाऊन आले तरी जर एक महिला जे म्हणतात ना, उसे क्या डरना जिससे शुरुआत ही पूरे जग की युग की हुई है, अशा प्रकारे ही एक भावना आणि खरंच हुरूप वाटतो. ती माझी खूप छान मैत्रीण आहे आणि आज मैत्रीण या पदाला जात असताना आम्हाला हुरूप वाटतो, आमच्यापेक्षा मोठी आहे अनुभवाने आणि शिकतानाही मजा येते. आणि अशाच महिला एकमेकांना सपोर्ट करत जर पुढे गेल्या तर या नवरात्री उत्सवाची मजा आणि उत्सवाचा जल्लोष मात्र वेगळा असणार आहे. सरते शेवटी दर्शकांसाठी अजिंक्य भारतनी हा उपक्रम सुरू केला आहे, जागर आदिशक्तीच्या खास नवरात्री स्पेशल. एक महिलांनाही मेसेज काय असेल आणि या उपक्रमाविषयी काय सांगशील?
महिलांना एक मेसेज देऊ इच्छिते, एकामेकीचा हात धरून पुढे चला. बाकी तुझ्यासारख्या माझ्यासारख्या मैत्रिणी आहेच, तर आपण नक्कीच एक अकोल्यातील महिलांना म्हणा किंवा बाकीच्या अदर आजूबाजूच्या महिलांना म्हणा, नक्कीच खूप उंचीवर घेऊन जाऊ, त्यांच्यातील सुप्त गुणांना एक प्लॅटफॉर्म देऊ, पण फक्त सपोर्ट करा. अप्रतिम उपक्रम आहे तुमचा अजिंक्य न्यूजचा आणि सर्व महिलांना महिल तसं महिलांसाठी नऊ दिवसच नवदुर्गेचे नाहीये, महिलांचा प्रत्येक दिवस हा महिलेचा आहे, पण ह्या नऊ दिवसात जो जागर तुम्ही करताय यासाठी भरभरून शुभेच्छा आणि खूप अतिशय स्तुत्य असा उपक्रम तुम्ही राबवताय.
प्रत्येक दिवस. खूप खूप धन्यवाद. ह्या होत्या सावी इव्हेंट अँड मॅनेजमेंटच्या संचालिका सविताताई कुटे. तुम्हाला आमची मुलाखत कशी वाटली? प्रतिक्रिया मात्र गरजेच्या आहेत. Ajinkya Bharat News च्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून ही मुलाखत तुम्हाला संपूर्णपणे बघता येईल. त्यासोबतच अजिंक्य भारतच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करा, म्हणजे छान छान रील्स सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा होता अजिंक्य भारत न्यूजचा उपक्रम जागर आदिशक्तीचा. बघत रहा Ajinkya Bharat News, बातम्यांचा वेगवान पाठलाग.